असताना प्रकल्प सुरू आहे आमच्या वरळीला आणि येतात कोण? मीरा भाईंदर आणि नवघरचे लोक. काय करायला? नाही नाही, तुम्ही आम्हाला एवढे पैसे दिले पाहिजे, नाही तर आम्ही प्रकल्प बंद पाडू, आम्ही असं करू, अमुक करू, तमुक करू. ही धमकी वेळोवेळी आमचे विकासक आकाश गुप्ता यांना द्यायला लागले. मग काय करणार? गेल्या आठवड्यामध्ये सहन झालं नाही, 20 लाखाची, 10 लाखाची खंडणी या गुंडांनी मागितली, 10 कोटीची खंडणी या गुंडांनी मागितली आमच्या विकासकाकडे. ही 10 कोटीचे पैसे काय आकाशाला लागतात? पैसे आकाशाला लागत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते. अथक परिश्रम करून त्यांनी सर्व परवानग्या मिळवल्या.
आपण पत्रकार जे आपण प्रश्न उत्तर विचारणार आहात, त्या संदर्भात आमचे संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट माननीय अनिलजी पांडे सर, निलेशजी पांडे सर याची उत्तर देतील. तरी मी पुन्हा एकदा असं सांगू इच्छितो की आता बाजूला जे बसलेले आहेत सागर दर्शन सोसायटीचे चीफ प्रमोटर अध्यक्ष आहेत आणि मी स्वतः चैतन्य साई नंदा कॉलनी सहकारी गृहनिर्माण संस्थेचा मुख्य प्रवर्तक चीफ प्रमोटर आहे आणि जे सर्व बाजूला बसलेले आहेत ते सर्व
प्रसार माध्यमांना यामध्ये एक्स्टॉर्शनचा गुन्हा नवघर पोलिसांनी नोंद केला असून मॅटर जे आहे, तपास जो आहे त्याचा उत्कृष्टरित्या नवघर पोलीस ठाणे करत आहे. यामध्ये पूर्ण विषय जो आहे, एकंदरीत जर आपण म्हटलं तर एकंदरीत हा पूर्ण विषय जो आहे हा प्रोजेक्ट हायजॅक करण्यासाठी काय सामाजिक कंटक एक्स्टॉर्शनचा मार्ग धरून आणि RTI कायद्याचा गैरवापर करून प्रोजेक्ट हायजॅक करायला बघताय आणि ज्यामध्ये PPTचे अधिकारी व काय गव्हर्नमेंट ऑफिसर ही त्यांची तालठोकणी करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते चुकीच्यारित्या कामगिरी वाजवत आहेत. आणि तसंच जर आपण बघितलं तर कायद्याचा गैरवापर करून यामध्ये खंडणीची मागणी केली गेलेली आहे, जी खूप गंभीर बाब आहे. यामध्ये 44 ऑडिओ क्लिप पोलिसांना सादर केले गेलेले आहेत. त्याचा तपास खूप योग्यरित्या सुरू आहे. आणि याच्यामध्ये असं सकृतरित्या दिसून येतं की पेनुरकर, कृष्णा पेनुरकर ह्या नावाचा शेवटी उल्लेख झालेला आहे पोलिसांकडनं, तपास यंत्रणेकडनं. आणि हे तपासात उत्पन्न झाल्यावरती हे असं आढळून येतोय की कृष्णा पेनुरकर हा बाजूचा रहिवासी असून ह्याने ह्या प्रोजेक्टची सर्व माहिती बाहेरचे जे कांदिवली, वसई, विरार इकडचे राहणारे लोक आहेत त्यांना पुरवलेली आहे. आणि ह्यामध्ये काही विकासक आणि बिल्डर हे प्रोजेक्ट हायजॅक करण्यासाठी ही पूर्ण यंत्रणेचा गैरवापर करत आहे. कायद्याने दिलेल्या तरतुदींचा गैरवापर केला जातो आहे आणि काही लोक जे आहे समोर त्यांच्याकडनं खंडणी मागितली जाते आहे. आणि तसंच हे प्रोजेक्ट हायजॅक करून कसा बिल्डरला त्रास देता येईल ह्यासाठी हे सामाजिक कंटक कार्यरत आहेत आणि त्याच्यासाठी तपास जोरासोरात सुरू आहे. आणि पुढे ह्याच्यामध्ये जी काय तपासामध्ये गती दिली जाईल त्याची सर्वात पुढे आपल्याला माहिती ती दिली जाईल. तो इसमें सीबीआई या कोई इन्वेस्टिगेटिंग एजेंसी जो इंडिपेंडेंटली काम करे, ऐसी इन्वेस्टिगेटिंग एजेंसी ने इसमें दखल लेना चाहिए. और इसके लिए हमारी माननीय मुख्यमंत्री महोदय व उप मुख्यमंत्री महोदय जिनसे हमारी ये मांगनी है कि वो इस मैटर में गंभीर दखल दें और समय से न्याय दिलाना, ये सरकार ने ऑलरेडी काम बहुत अच्छे तरीके से किया है और हमको लगता है कि ये समय से न्याय दिलाकर सरकार, ये जो आपने प्रश्न पूछा 2000 कुटुंबों को कैसे न्याय मिलेगा, तो सरकार इस 2000 कुटुंबों को इस तरह से न्याय दिला सकती है. इसमें
थोड़ा पीछे रहो,
टोटल एकूण आरोपी किती आहेत?
याच्यामध्ये आत्ता निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत, पहिले 4 पहिल्या रिमांडच्या वेळी आणि जेव्हा ट्रॅप झालं, जेव्हा त्यांना रंगेहात पकडलं गेलं, तपासामध्ये आमचे बाजूचे राहणारे रहिवासी कृष्णा पेनूरकर
थोड़ा पीछे रहो ना आप. उनको बोल. हाँ, टच मत करो.
तो पीछे रहिए, हाथ पीछे कर लो, पीछे हो जाओ, गैप दे दो, गैप दे दो.
ह्यांचं पण नाव निष्पन्न झालं. आणि आता यामध्ये 5 टोटल आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये इतर आरोपींची पण वाढ होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि ज्यामध्ये पोलीस यांचा तपास योग्यरित्या करतायत. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की ह्याच्या मागे कोण विकासक, कोण बिल्डर, कोण अधिकारी ह्याची पूर्ण योग्यरित्या तपास झाली पाहिजे. आणि म्हणूनच जसं आपण म्हटलात की ह्याच्यामध्ये सरकारचा काय भाग असू शकतो, तर माननीय मुख्यमंत्री महोदय व माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी याच्यामध्ये जनता जनार्दन यांना न्याय द्यायचं वारंवार काम केलेलं आहे. आणि तसंच याच्यामध्ये परत पुन्हा असं मला वाटतं की सरकारने पुढे येऊन हे जे 2000 प्लस जे रहिवासी आहेत यांना या प्रकारे न्याय दिलं पाहिजे. बल्कि हम ये इसमें अपने मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब को thanks कहना चाहते हैं, उनको धन्यवाद करना चाहते हैं कि जिन्होंने फोरशोर पॉलिसी लाकर इस प्रोजेक्ट की अच्छे तरीके से शुरुआत की और जिसमें हम पहले लाभार्थी ठहरे उसमें कि हम फोरशोर पॉलिसी के अंदर अपने प्लॉट पर नंबर दे पाए, जिससे हम अपना स्कीम जो है एसआरए के सामने लेकर जा पाए और स्कीम हमारी सबमिशन हो पाई.
ठीक है, thank you.